हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे आणि आत्ता वाजलेले आहेत पाच, पावणे पाचचं हे टायमिंग आहे. आजचा वार आहे सोमवार. तर ताईंनो बघा, संध्याकाळच्या कामांना सुरुवात केलेली आहे. तर प्रत्येक गृहिणीची संध्याकाळची सुरुवात अशीच होत असणार आहे, अगदी मी करते तशीच. तर बघा, संध्याकाळची सुरुवात म्हणजे अंगणामध्ये, पॅसेजमध्ये जो काही कचरा आलेला आहे, धूळ आलेली आहे, ती सर्वात आधी लोटून काढते. तर काय होतं संध्याकाळी, जशी जशी संध्याकाळ होते, अंधार होतो, तसं तसं ना मुलं आणि आजी बाबा पॅसेजमध्ये बसत असतात वाऱ्याला, गरम होतं घरामध्ये त्यामुळं. तर त्यामुळं ना बाहेरचं स्वच्छ केलं ना की मग बरं असतं. तर बघा इकडं सगळी धूळ हे सगळं उडून आलेलं आहे. तर म्हटलं चला हे सुद्धा लोटून घेऊया. आणि रोजचं हेच माझं म्हणजे रुटीन आहे संध्याकाळचं केअर कचरा. सकाळचं कितीही पॅसेज लोटलं ना ताईंनो तरी घाण होतेच होते. मग घरातलं स्वच्छ करण्याआधी मी बाहेरचं पॅसेज लोटून घेते. मग त्यानंतर घरामध्ये येऊन घरामध्ये जी काही जो काही पसारा आहे, खेळणी प पडलेली आहेत काय, सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवून घरामधलं स्वच्छ लोटून काढणं हे नेहमीचंच म्हणजे रुटीन आहे माझं. आता आयुषनं हातपाय तोंड धुतलेले आहे आणि देवासुद्धा लोळत पडला होता. तर सध्या उन्हाळा चालू आहे, तर चला म्हटलं तुमच्याबरोबर मस्त अशी थंडगार रेसिपी शेअर करूया. तर आता आज आपण करणार आहोत कोल्ड कॉफी. आणि रोज रोज चहा घेऊन ना कंटाळा येतो, मग असं वाटतं काहीतरी वेगळं असावं. तर बघा इथं पाच ते सहा कॅडबरी मी घेतलेली आहे डेअरी मिल्क. तर त्यामध्ये दोन चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे किंवा दूध घालायचं आहे. आणि अशा पद्धतीनं मी डिश खाली ठेवलेली आहे. तर डिशमध्ये गरम पाणी उकळतं आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला चॉकलेट हे मेल्ट करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं चॉकलेट लिक्विड तयार झालेलं आहे. हे बघा अशा पद्धतीनं पातळ म्हणजे एक तार पडते आहे, असं पातळ झालेलं आहे. तर हे लगेचच घट्ट होतं ताईंनो, त्यामुळे प्रोसेस लगेचच पुढची करायला घ्यायची आहे. अशा पद्धतीचं बघा मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, जे आपण ज्यूसला वापरतो ते. तर आता बघा अर्धा लिटर मी दूध तापवून थंड करून घेतलं होतं. शक्य असेल तर तुम्ही दुधाचा बर्फ करा. मुलांनी इकडे फ्रीज उघडा ठेवला होता, त्यामुळे दुधाचा बर्फ झाला नाही आहे माझ्या. तर बर्फ करून घ्या. जितका तुमचा बर्फ दुधाचा तयार होईल तर तेवढीच कॉफी तुमची टेस्टी आणि फेसाळलेली होणार आहे. तर माझं हे जे मी दूध तापवलेलं आहे ना ते फक्त थंड झालेलं आहे. आता थंड दूध मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चार ते पाच कॉफीच्या पुड्या टाक म्हणजे टाकून घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये साखरसुद्धा घातलेली आहे.
एक दोन ते अडीच वाटी मी साखर घातलेली आहे. तुम्हाला तुमच्या अंदाजानं तुम्हाला किती गोड हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही म्हणजे साखर वापरू शकता. आणि कॉफीसुद्धा तुम्ही तुमच्या तुम्हाला आवडती तशी वापरा. जास्त जर स्ट्रॉंग तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त कॉफी घाला. आणि मस्तपैकी बघा हे अशी कॉफी छान मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही जितकी ती कॉफी मिक्सरला फिरवणार आहात, मिक्स करणार आहात, तितकीच तुमची कॉफी टेस्टी आणि फेसाळलेली बनणार आहे. हे बघा अशा पद्धतीने चॉकलेटचं म्हणजे चॉकलेट क्रीम तयार झालेली आहे. तर आता आपण काय करायचं आहे, चॉकलेट क्रीम तयार झालेली आहे तर पटकन आपण ग्लास म्हणजे सेट करायला घ्यायचा आहे. थोडा जरी वेळ झाला ना, थंड झाली की ती चॉकलेट सिरप जे आहे ते तर ते पटकन म्हणजे पसरत नाही, तर त्यामुळे आपल्याला लगेचच हा ग्लास डेकोरेट करायला घ्यायचा आहे. आता ज्या पद्धतीनं तुम्हाला ग्लास डेकोरेट करायचा आहे त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. मला ही अशी वेडीवाकडी डिझाईन खूप आवडली, तर चला म्हटलं त्याची अशीच आपण ग्लास डिझाईन करून घेऊया. तुम्ही एखाद्या केकवर डिझाईन बघितली असाल की एकाच रांगेत ठेम असे ओघळताना, तशी जरी तुम्हाला काचेवर डिझाईन करायची असेल म्हणजे काचेच्या ग्लासावर, तर तशीसुद्धा तुम्ही डिझाईन करू शकता. तुम्हाला हवी तशी तुम्ही डिझाईन करू शकता. आणि मग त्यानंतर दोन दोन बर्फाचे खडे टाकलेले आहेत ग्लासमध्ये आणि आपली ही जी कॉफी आहे ना तयार झालेली आहे. तर मी म्हणजे कमी स्ट्रॉंग बनवलेली आहे. अजून यामध्ये कॉफी भरपूर म्हणजे ॲड केली असती तरी चाललं असतं, पण लहान मुलं पिणार आहेत तर त्यामुळे मी कॉफी जरा कमी यूज केलेली आहे. आणि आता बघा लगेचच कॉफी ग्लासमध्ये भरलेली आहे. तर खूप दिवसातनं ताईंनो मी ही रेसिपी तुमच्याबरोबर म्हणजे पहिल्यांदाच शेअर केलेली आहे आणि मी केलेलीसुद्धा खूप दिवसातनं आहे. तर मग इकडं भांडणं चाल म्हणजे चालू झालेली आहेत, हा माझा ग्लास, तो माझा ग्लास, आणि सगळे मेंबर्स बघा माझ्याजवळच उभे आहेत. तर बघा आता इथे कॉफी ग्लासमध्ये भरली की अशी वरून कॉफी पावडरची डिझाईन आपल्याला म्हणजे जसं आपल्याला डेकोरेट करायचं आहे आपली कॉफी तशी तुम्ही डेकोरेट करू शकता. तर अशी वरून थोडी थोडी पावडर घातलेली आहे आणि छान दिसतं ते डेकोरेशन. ते पिण्यापेक्षा ना डेकोरेशन करायलाच खरंच खूप म्हणजे भारी वाटतं. आणि मग त्यानंतर जे चॉकलेटचं लिक्विड आहे ते तुम्हाला मग कसं पाहिजे आहे तर तसं तुम्ही डिझाईन करून घ्या. आपली टूथपिक आहे त्या टूथपिकच्या साहाय्यानं तुम्ही कॉफीवर डिझाईन करू शकता, मग हार्ट शेप करू शकता किंवा गोल गोल चक सर्कल करू शकता, एखादं फूल तयार करू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला ना कॉफी डेकोरेट करू शकता तुम्ही आणि पिऊसुद्धा शकता. तर <laughs> असो साध्या भोळ्या पद्धतीनं मी बघा अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. मस्तपैकी कोल्ड कॉफी आपली तयार झालेली आहे. आणि आता आम्ही लगेचच प्यायला घेणार आहोत. मुलांचं बघा इकडं हा या ग्लासला हात लावतोय, तो त्या ग्लासला हात लावतोय, ही माझी ही तुझी चालू झालेलं आहे ताईंनो. तर आता लवकरच मी कॉफी घेणार आहे प्यायला. तर बघा इकडे बघा भांडणं चालू झालेली आहेत आणि माझं चाललेलं आहे समजवायचं की हा ग्लास दादाचा, हा बाबांचा, हा आजीचा.
तर असंच असतं. तर असं बघा ताईंनो. तर इकडे बघा आता हे चॉकलेट जे आहे ना, मी तुम्हाला म्हणाले होते की लगेचच घट्ट होतं आणि लगेचच म्हणजे त्याची तार पडत नाही. जर त्याची तार पडत असते ना तर नक्कीच मी डिझाईन छान एखादं हार्ट किंवा एखादं फ्लावर वगैरे तयार करून दाखवलं असतं. तर लगेचच ते घट्ट झालेलं आहे आणि मुलांनी इकडं कॉफी प्यायला पण घेतलेली आहे. तर म्हटलं चला वेळ नको वायाला घालवायला, नाही तर मग माझीच कॉफी परत त्यांना द्यावी लागेल. तर मी पण पटकन प्यायला घेतलेली आहे. तर असं होतं. चला बघा कॉफी आपली तयार झालेली आहे.
हे आजीचं फ्रीज मध्ये ठेव.
हे ठेवलंय इथं. हे बघा की काय मोठे मोठे ग्लास उचलून घेतले आणि मग आम्हाला ठेवलंय असं.
फ्रीज मध्ये ठेव, फ्रीज मध्ये ठेव, फ्रीज मध्ये ठेव. मी पहिल्यांदा घेतोय.
होय ना? कोण देत आहे? कशी लागतीये? आ कशी?
मस्त म्हणकी.
मस्त.
मला दे की वाईस तुझ्यातली.
अरे तुला दिल हे मला दे.
घे तिचीच.
ए नको नको, <laughs> हे नको बाबा, थांब. ए नको, माझा ग्लास नको घेऊ.
हे दिले ना.
<laughs> अर्धे कुठनं बुद्धी सुचली मला. अरे असू दे, ह्याच्यात औषध आहे बाळा, डोकं दुखायचं.
पण औषध आहे, औषधे हात दुखायचं,
नाही गरम आहे.
हा इथं ठेवते, देवा आपण गरम पिऊया
औषधे हात दुखायचं ते.
हम्म.
मस्तपैकी.
एक शंभर रुपयाला मिळते कोल्ड कॉफी.
एक एक हंड्रेड रुपीजला. चेस.
हम्म.
एकच भारी झाली हा, भारी झाली हा, एक नंबर.
शंभर रुपयाला मिळते.
फक्त पप्पा बर्फ टाकू का?
एक नंबर.
बर्फ संपलाय आता, टाकलाय सगळ्यांना बर्फ.
कुठं संपलाय बघ.
कसं संपला? पाणी टाकायचं उद्या, पाणी बर्फात.
बघा गार लय भारी लागते अजून. देऊ का
हम्म.
हम्म.
बर्फ त्यांना?
बर्फच नाहीये.
मग काय केलं हो तुम्ही एवढा बर्फ?
आता सगळ्यांना तीन तीन खडं टाकलं की.
आहे आहे गार आहे.
बरं.
तर ताईंनो, मी केलेली कॉफी प्रत्येक घरातल्या मेंबर्सने एन्जॉय केली. तर असेच छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप सारं सुख असतं. तर असे छान छान पदार्थ बनवा आणि घरातल्या माणसांना खुश ठेवा. तर चला म्हटलं आता हे किचन कट्ट्यावरचे जे टॉवेल आहेत, रुमाल, तर ते मी धुत होते. तर म्हटलं चला एक टिप तुमच्याबरोबर शेअर करते की मी नक्की एवढे चिकट तेलकट झालेले जे रुमाल आहेत तर ते मी कसे स्वच्छ करते. तर बघा एक चमचा मी पावडर इथे निरमा पावडर घेतलेला आहे. हे गरम पाणी आहे आणि त्यामध्ये एक चमचा खायचा सोडा घातलेला आहे आणि चमच्याने अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेले आहे. आता रुमाल तर तुम्ही पाहू शकता. तर खाली चुलीवर आपण यात्रेचं कालवण केलं होतं, मटण मटणाचा स्वयंपाक केला, तर त्यावेळेला हे टॉवेल जे आहेत ते भरपूर प्रमाणात मळलेले आहेत. आता तुमच्याबरोबर मी शेअर केलेले आहे की बघा किती हे टॉवेल मळलेले आहेत. म्हणजे हे किचन कट्ट्याचे हेच रुमाल आहेत, मी रुमाल तयार केलेले आहेत. तर आता हे नॅपकिनना मी छान भिजत घालते आणि मग एका एक तासभर भिज भिजत घालणार आहे आणि लगेचच स्वच्छ धुवून टाकणार आहे. तर मी संपूर्ण म्हणजे हा व्हिडिओ खरं तर शेअर करायला पाहिजे होता तुमच्याबरोबर की कसे कम्या कमी मेहनतीमध्ये हे डाग निघतायत रुमालावरचे. पण आता तितकासा वेळ नाही, तर तासभर मी याला भिजत ठेवून बाजूला ठेवून देणार आहे आणि स्वयंपाक करून घेणार आहे. तर बघा ताईंनो, स्वयंपाक माझा झालेला आहे. तर मी इथं काय केलेलं आहे, अंडा करी केलेली आहे आणि दोन चार भाकरी टाकल्या, भात केला आणि दुपारचंच भेंडीची भाजी शिल्लक होती थोडी आणि दोडक्याची सुद्धा भाजी होती शिल्लक. तर थोड्या थोड्या भाज्या सकाळी म्हणजे सकाळीसुद्धा कालवण केलं होतं. तर वाया जाण्यापेक्षा फ्रीजमध्ये भाज्या डबल भाज्या केल्या ना की माणसं कशी आवडीनं खातात. तर आता सगळे जे मेंबर्स आहेत घरातले तर ते टेरेसवर आपलं शतपावली करत आहेत. तर जेवणाआधी जरा वाऱ्याला फिरलं ना आजी बाबांना की बरं वाटतं, तर त्यामुळं ते टेरेसवर आहे, त्यांना आवाज दिलेला आहे जेवणासाठी. आणि आता सगळे जेवायला बसणार आहोत. जेवण झालं की ताईंनो बघा लगेचच मी किचन कट्ट्याकडं आले. किचन कट्टा स्वच्छ केलेला आहे आणि भांडे वगैरे घासून मी गॅलरीमध्ये वाऱ्याला ठेवलेले आहेत. भांडी घासल्यानंतर मी किचन कट्ट्यावर अजिबात ठेवत नाही. लगेचच गॅलरी असेल किंवा एखादी खिडकी असेल तुमच्याकडं, ती तिथं ती भांड्याची जाळी ठेवून द्यायची. म्हणजे आपण भांडी जी घासलेली आहे त्याचा म्हणजे साबणाचा वास जो आहे तो निघून जातो. तुम्ही जे काही वापरत असाल लिक्विड किंवा साबण, पण थोडा का होईना भांड्याचा वास येतोच. तर तो वाऱ्यामध्ये ठेवलीत ना भांडे किंवा भांडी स्वच्छ म्हणजे होतात, सुकतात सुद्धा आणि त्याचा वाससुद्धा निघून जातो. तर आता अशा पद्धतीनं बघा ही इथलं एका बाजूचं जे टाईल्स वगैरे आहेत ना त्या चिकट मेनकट झालेले असतात. आणि मंथली किंवा वीकली साफसफाई करण्यापेक्षा आहे ना रोज असा छोटेसे छोटे छोटे पार्ट स्वच्छ करत गेले ना की आपली म्हणजे आपलं कष्ट वाचतं, आपली मेहनत वाचते. तर रोज थोडे थोडी स्वच्छता करत जायची आहे. तर अशाच पद्धतीनं माझं रुटीन असतं बघा संध्याकाळचं. मी आजची फक्त दिवाबत्ती तुमच्याबरोबर शेअर केलेली नाही आहे. दिवाबत्ती मी केलेली नाही आहे ताईंनो, दिवाबत्ती आज आहोंनी केली होती. तर माझ्या काकांचं म्हणजे आज मामांचं स सावडणं होतं आज, तर मामांना सावडून आले. त्यानंतर माझी इच्छाच नव्हती देवपूजा करायची. मग पण त्यानंतर मग आता उद्यापासून आपले जे रुटीन आहे रेग्युलर व्यवस्थित व्हिडिओज येत जाणार आहेत. तर बघा इकडं कट्टा माझा स्वच्छ करून घेतलेला आहे मी. आणि इथं बघा पेप्सी ठेवलेली आहे. हे कॉफीचे ग्लास जे आहेत ना स्वच्छ करून एका बाजूला ठेवून दिलेले आहेत. भांड्यामध्ये कधीही काचेचे वस्तू ज्या आहेत ना मी त्या ठेवत नाही, मी त्या अशा सेपरेट ठेवते. आणि आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे साडेदहा वाजलेले आहेत. आणि आता बघा म्हटलं की चला फ्रीज ना थोडा खूपच खराब झाला होता, डीप क्लीन केला नाही, बरेच दिवस झालं स्वच्छच करायला मिळाला नाही. यात्रा, मग त्यानंतर वाळवणाचे पदार्थ, वर्षभराच्या वस्तू ज्या काही घरामध्ये भरून ठेवलेल्या आहेत तर त्याचेच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत होते. तर ह्या सगळ्या गोष्टींकडं दुर्लक्ष झालं. तर चला म्हटलं आता फ्रीज स्वच्छ करून घेऊया. आणि मुलं काय करतात, पेप्सी आणली की फोडतात आणि परत पुन्हा फ्रीजमध्ये ठेवतात. मग ती गळून सांडून सगळं फ्रीजमध्ये चिकट झालं होतं संपूर्ण फ्रीज.
तर म्हटलं चला हा एक कापड मारून घेऊया आणि मगच आपण जो न नवीन पेप्सीचा पुडा आणलेला आहे तर तो फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर एक पुडा पेप्सीचा पंचवीस रुपयाला येतो ताईंनो आणि मग त्यामध्ये पन्नास पन्नास ते साठ पेप्स्या असतील. तर जेवण झाल्यानंतर सुद्धा सतत थंडगार असं खावंसं वाटत असतं आणि आईस्क्रीम खाणं तर रोज शक्य नाही. तर आजी बाबा आणि घरातले सगळेच मोठी माणसंसुद्धा पेप्सी खातात जेवण झाल्यानंतर. आणि आम म्हणजे आमच्या कुटुंबामध्ये तर प्रत्येकांना ना म्हणजे जेवण झाल्यानंतर गोड खाण्याची सवय आहे. तर अशा पद्धतीनं बघा वेगवेगळ्या फ्लेवरच्या पेप्स्या आणून ठेवतो. मग लस्सी फ्लेवर असतो, मँगो फ्लेवर असतो, ऑरेंज फ्लेवर, वेगवेगळ्या फ्लेवरच्या मिळतात, स्ट्रॉबेरी फ्लेवर. तर अशा पद्धतीनं मी ह्या पेप्स्या स्टोअर करते आणि त्याचा बर्फ झाले की मग घरातले सगळे एन्जॉय करतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ताईंनो मला नक्की कमेंट करून सांगा. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा. आता इथेच करूया व्हिडिओचा एंड. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.